आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. आणि सध्या आपल्या नवरात्रीचे उपवास सुरू आहेत आणि उपवासामध्ये काहीतरी वेगळं नक्कीच खावंसं वाटतं, त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी साबुदाणे वड्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. याच पद्धतीने एकदम कुरकुरीत होईल असे आणि एकदम पटकन झटपट होणारे असे हे वडे. तर त्यासाठी मी ते दोन वाटी साबुदाणा भिजत घातलेला होता. दोन वाटी साबुदाणा, त्यामध्ये मी पाच वाटी पाणी घातलेलं आहे आणि छान प्रकारे साबुदाणा फुगून आलेला आहे. दाना दाना मोजता येईल इतका मोकळा साबुदाणा जो आहे आपला तो भिजून आलेला आहे. परफेक्ट प्रमाण घ्यायचं. दोन वाटी साबुदाणा घेतला तर पाच वाटी पाणी घ्यायचं, एक वाटी साबुदाणा घेतला तर अडीच वाटी पाणी घ्यायचं. या मापाने घेतलं तर साबुदाणे वडे आणि साबुदाणासुद्धा छान भिजेल, वडेसुद्धा छान खरपूस असे कुरकुरीत होईल. त्यानंतर इथे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी शेंगदाणे घातले, पाच ते सात मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. त्यानंतर त्याला असं थोडंसं जाडसर वाटलेलं आहे. खूप जाडसर असं नाही वाटायचं, थोडं कमीच जाडसर वाटायचं, एकदम असं थोडं क्रशली झालं पाहिजे या प्रकारे वाटून घ्यायचं. त्यानंतर जे जे वाटण आहे ते मी साबुदाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे या पद्धतीने. त्याने काय होते, शेंगदाण्याने अशी मस्त टेस्ट येते आणि मिरचीने आपलं तिखट जे तिखटपणा, त्यामध्ये तुम्ही हवं तर लाल मिरचीसुद्धा घालू शकता, पण हिरव्या मिरचीने छान टेस्ट येते, तर हिरवीच मिरची घाला. त्यानंतर मी इथे एक चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर त्याला हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे ते वाटण, मीठ आणि साबुदाणा सर्व जे आहे ते छान प्रकारे एकजीव करून घेतलेलं आहे या पद्धतीने. हवं तर थोडं थोडं पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता. खूप कोरडा जर साबुदाणा झाला तर पाणी घालण्याची आवश्यकता नक्कीच पडते, कारण मला इथे पाच ते सहा चमचे जे आहे पाणी लागलेलं आहे, छोटे चमचे. आणि पाणी एकदम प्रमाणातच घालायचं, जसं लागेल तसं घालायचं. आणि या पद्धतीने जे आहे मी साबुदाण्याच्या वड्यासाठी जे आहे व्यवस्थित असं बनवून घेतलेलं आहे मिश्रण. त्यानंतर त्यावर थोडंसं मी उपवासाचं तेल घातलं. तेलाने छान असं मठून मी पंधरा ते वीस मिनटं आपण त्याला रेस्ट देऊया. पण रेस्ट देण्यासाठी आपल्याला अजिबात त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, काहीच नाही, असं ओपनच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण तोपर्यंत इथे चटणीसुद्धा बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दोन चमचे दही, त्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं पाच ते सात चमचे पाणी घातलेलं आहे. आपण आता हे मिक्सरला छान बारीक करून घेऊया. एकदम खाण्याला एकदम सुंदर अशी ही चटणी लागते. आणि चटणी तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी याच प्रकारची करायची आहे. खूप जास्त पातळ पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, याच प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे.
आणि आपली चटणी जी आहे ती इथे रेडी आहे. आणि इतकी चटणी करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं नक्कीच गेलेले होते माझे. तोपर्यंत आपलं जे साबुदाण्याचं मिश्रण मी बनवलेलं होतं ते सुद्धा छान असं एकजीव झालेलं आहे, भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी काय केलं, थोडंसं हाताला एक चमचाभर तेल लावून घेतलं. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे असे वडे वडे जे आहेत वळून घ्यायचे आहेत. त्याला अजिबात टाईम लागत नाही. फक्त काय करायचं, छोटंसं आपल्याला ज्या मापाने ज्या जो माप आपल्याला वडे वडे ज्या मापाने आपल्याला बनवायचे आहेत, मोठे छोटे, त्याप्रमाणे हातावर घ्यायचं मिश्रण आणि रफली असं छान असं गोळा करायचा. चीर वगैरे अजिबात नाही पडली पाहिजे. सगळीकडून असं व्यवस्थित गोळा करून थोडंसं त्याला चपटं बनवायचं. तर या प्रकारे जे आहेत मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच मेजरमेंटनी करा, ह्याच टिप्सनी करा, तुमचे वडे एकदम कुरकुरीत आणि न फुटणारे होतील. बघा तुम्ही अशा पद्धतीने मी सर्व वडे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि एकच साईजचे आहेत. तुम्ही हवं तर मोठे छोटे नक्की करू शकता. आणि एकही वड्याला अशी चीर नाही आहे किंवा काहीच नाही आहे. व्यवस्थित सगळीकडून दाबून असे वडे बनवलेले आहे. इकडं मी तेलसुद्धा तापवायला ठेवलं होतं कढईमध्ये. तेल छान गरम करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला थंड तेलामध्ये अजिबात वडे नाही सोडायचे. आपण जर थंड तेलामध्ये वडे सोडले तर तेल जे आहे आपले सर्व वडे जे आहेत तेल पिऊन घेतील. तुम्ही बघू शकता वडे घातल्यावर किती असे बबल्स आलेले आहेत. तर या प्रकारे गरम तेल ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे. अजिबात हाय फ्लेम नाही ठेवायची, त्याने काय होईल, बाहेरचे बाहेर तळले जातील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला जे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहे. मध्ये मध्ये त्याला उलट सुलट नक्की करत राहायचं आहे, कारण काय होईल, एक साईड भाजली जाईल, एक साईड नाही भाजली जाणार, त्यामुळे उलट सुलट करत राहायचं आहे. कलर तुम्ही बघा हळूहळू बदलत आहे वड्याचा. छान असे गोल्डन कलरचे झाले की आपण काढून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने जे आहेत मी सर्व वडे तळून घेणार आहे. वडे तळताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. एक वडे तळण्यासाठी पाच कमीत कमी चार ते तीन ते चार मिनिट लागतात मीडियम फ्लेमवर. या ठिकाणी जे आहेत आपले वडे झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम कलरसुद्धा त्याचा असा गोल्डन छान आलेला आहे. मध्ये मध्ये अजिबात वड्याला सोडवायचं नाही, मध्ये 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 वडे आपले जे आहेत ते छान असे उलटसुलट करून घ्यायचे आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. तर या प्रकारे आपले वडे जे आहेत तळून झालेले आहेत. एक एक वडा जो आहे छान निथळून असा मी काढून घेतलेला आहे आणि वडे एकदम दिसायला गोल गुटगुटीत आणि टम्म असे फुगलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
कलरसुद्धा छान आलेला आहे आणि खाण्यालासुद्धा एकदम टेस्टी झालेले आहे. त्यामध्ये घेऊया आपली आंबट गोड तिखट अशी ही चटणी. चटणी एकदम खाण्याला टेस्टी आहे. वडासुद्धा एकदम बेस्ट झालेला आहे. छान असा सगळी सगळीकडून वडा जो आहे तो फुगून आलेला आहे आणि चटणीची सुद्धा कन्सिस्टन्सी तुम्ही पहा, एकदम थिक नाही आणि एकदम पातळ नाही, मीडियम अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.